तर त्यांना कार्यालयाला व्यवस्थित जागा नाही. दुसरी गोष्ट, पोलिसांच्या वसाहतीचा प्रश्न खूप मोठा आहे. अं, सगळी वसाहत डिमॉलिश झालेली आहे आणि पोलिसांना राहण्याचा प्रश्न खूप मोठा गहन आहे सर.
विषय ग्रामीणचा आहे, पण ठीक आहे, घेतो मी. माझ्याकडे शहरी आहे ना.
असं आहे.
हम्म.
अ, साहेब, या ठिकाणी सध्या म, पोलीस वसाहतीचा आता जसं सांगितलं आपण त्याच्यावर काम करू, त्याचप्रमाणे पोलीस संख्येचा सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी प्रश्न उद्भवतो.
नाही, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी गृह विभागामध्ये विशेषतः वसाहतींवरती अ, अतिशय चांगलं काम मागच्या पाच सहा वर्षामध्ये केलेलं आहे. त्याची प्राधान्याची यादी देखील तयार झालेली आहे आणि त्यानुसार कामं देखील चालू आहेत. परंतु फक्त बांधकामावरती अ, खर्च करण्यापेक्षा आपण पोलिसांना स्वतःची घरं मिळण्यासाठी स्वस्त अ, दरामध्ये, म्हणजे स्वस्त इंटरेस्ट रेटने देखील त्यांना आपण लोन देतो आहे. आणि अ, मला वाटतं काही काही भागामध्ये आपण एक टक्का आणि दोन टक्का आपण फक्त इंटरेस्टने आपण त्यांना पोलिसांना कर्ज देतो आहे. त्याच्यावर देखील आपण लक्ष देतो. म्हणजे दोन्ही पर्याय समोर ठेवून आपण पोलिसांना वसाहतीच्या बाबतीत आपण निर्णय घेतलेला आहे. आणि मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये अ, स्पष्ट सूचना अ, अ, आमच्या जे हाऊसिंगच्या आय जी आहेत त्यांना देखील दिलेल्या आहेत की आपण वसाहतींवरती काम करत असताना ह्याच्यावरती देखील आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने काम चालू आहे.
संख्याबळाचा सुद्धा एक सर, या ठिकाणी पोलीस संख्याबळ जरा कुठं अपुरे.
नाही, जिथे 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 संख्याबळांची कमतरता आहे त्या त्या जिल्ह्याची माहिती घेऊन आपण पोलीस भरती करतोय. मला आवर्जून सांगायला हवं आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहविभाग काम करत असताना रेकॉर्ड ब्रेक अशी भरती पोलीस विभागामध्ये मागच्या चाळीस वर्ष झाली झाली नव्हती, तेवढी भरती मागच्या तीन वर्षात झालेली आहे. Thank you.